फिनिक्स इंग्लिश स्कूलमध्ये भव्य पायी दिंडी सोहळा संपन्न. आषाढी एकादशी म्हणजे साक्षात वैष्णवांचा मेळावा. विठ्ठल दर्शनाची अनुभूती. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या या अभंगानुसार फिनिक्स इंग्लिश स्कूलमध्ये वैष्णवांचा मेळा जमला. चिमुकल्या वारकऱ्यांनी विठ्ठल रुक्मिणीची संतांची केलेली वेशभूषा यामुळे शाळेचं वातावरण भक्तिमय झालं. विठुराया अन एकादशीचे महत्त्व चिमुकल्यांना समजावे यासाठी हा बालदिंडी सोहळा फिनिक्स इंग्लिश स्कूलमध्ये साजरा करण्यात आला. सोहळ्याची सुरुवात विठुरायाची नगरी या गाण्याच्या सादरीकरणाने झाली. पालखीचे पूजन सौ पंडित काकू व सौ देशमुख काकू यांच्या हस्ते करण्यात आलं. ननवरे मॅडम यांनी आषाढी एकादशीचा महिमा चिमुकल्यांना समजावून सांगितला. तसेच काळे मॅडम यांनी विठूचा गजर या गाण्यावरती मुलांसमवेत गोल रिंगणाचं नृत्य केलं. या दिंडी सोहळ्याचे मुख्य आकर्षण म्हणजे विठ्ठलाची तयार करण्यात आलेली पालखी होती. या पालखीची सजावट काळे मॅडम आणि पवार मॅडम यांनी केली होती. विठ्ठल रुक्माई वारकरी अशा वेगवेगळ्या पोशाखातून चिमुकल्यांची काढलेली ही बालदिंडी आणि माऊली माऊलींचा जयघोष यामुळे परिसर चैतन्यमय झाला होता. पेनूर येथील फिनिक्स इंग्लिश स्कूलमधून ही बालदिंडी मार्गस्थ होऊन पुढे हनुमान मंदिरापर्यंत पायी चालत गेली. मंदिरात अभंग, विठुगजर, फुगडी, रिंगण इत्यादी कार्यक्रम घेण्यात आले. मंदिरात शिक्षक, शिक्षिका तसेच चिमुकल्यांनी फेर धरून फुगड्या खेळून आनंद व्यक्त केला. हा नयनरम्य सोहळा पाहण्यासाठी पेनूर येथील ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. तसेच मोठ्या संख्येने पालकही उपस्थित होते. हनुमान मंदिरात अविनाश चौरे सर यांच्या हस्ते आरती करण्यात आली. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी Chaure madam, Pawar madam, Shaikh madam यांची मोलाचे सहकार्य लाभले. मुलांचा फक्त बौद्धिक विकास नव्हे तर सामाजिक, मानसिक विकास घडवून आध्यात्मिकतेची जोपासना करण्याचा प्रयत्न फिनिक्स इंग्लिश स्कूलच्या माध्यमातून करण्यात आला. तसेच हा बालदिंडी सोहळा उत्तमरित्या पार पाडल्याबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गौतम पवार सर यांनी सर्व शिक्षकांचे तसेच मुलांचे आभार मानले आणि कौतुकही केले.